ओन्ली ड्रायव्हर भाऊ सामाजिक संस्थेचा ड्रायव्हर महामेळावा महाकाळा येथे संपन्न झालाय. जालना जिल्ह्यातील ओन्ली ड्रायव्हर भाऊ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Hanumant Mane यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
ओनली डाय आज आपण स्टार महाराष्ट्र आज ड्रायव्हर भावाचा मेळावा वडीगोद्री इथे पॉईंटला सुरू आहे. तर आपल्यासोबत संपर्क अभियानामध्ये भरपूरसे लोक इथं आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर ड्रायव्हर भाऊ हा चांगला काम करतोय. तर आपण आज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय वाटतं?
जय महाराष्ट्र. आता आमचं तर ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था हे महाराष्ट्रभर कार्य करीत आहे. आपल्या ड्रायव्हर लोकांच्या अड- अडचणी सोडवीत आहेत. म्हणजे गाडी खराब होऊ द्या, ॲक्सिडेंट होऊ द्या किंवा विनाकारण कोणी त्रास देत असेल आपल्या ड्रायव्हर भावाला, त्यांच्या आम्ही अडचणी सगळ्या महाराष्ट्रभर सॉल्व्ह करतो. पण माझी पण सगळ्या महाराष्ट्रामधल्या ड्रायव्हर भावाला विनंती आहे की बाबा हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टीसाठी साथ दिली पाहिजे. जोपर्यंत आपण सगळे एकत्र येत नाहोत तोपर्यंत आपल्या अडचणी सुटणार नाहीत.
तर आपल्या संघटनेचे काय काय वैशिष्ट्य, म्हणजे ड्रायव्हर भावाला कशी मदत होते आणि आपल्या संस्थेमध्ये सभासद नोंदणीसाठी काय करावं लागतं?
आपल्या संस्थेमध्ये सभासद होण्यासाठी आपण अ, सभासद फॉर्म भरून घेतो. त्याची लाईफ टाईमसाठी आपण दोनशे एक रुपया फी घेतो. त्याच्यामध्ये एक I D card आणि एक लोगो देतो आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही अडचणी द्या ते आपण सॉल्व्ह करतो. आपले जिकडे तिकडे तालुक्या जिल्ह्यावाईज सगळे पदाधिकारी आहेत. कॉन्टॅक्ट केलं, फोन केलं की आता माझा नंबर तर सगळ्या लाखो लोक ड्रायव्हर भावांकडे आहे. कुणी फोन केला की मी जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज नंबर देतो आणि त्यांच्या अडचणी सोडून घेतो.
एखाद्या ड्रायव्हर भावाचा जर ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्या ड्रायव्हर भावाला मदत करते, आतापर्यंत तुमच्या संस्थेने कोणते कोणते कार्यक्रम घेतले?
भरपूर आपल्या ड्रायव्हर भावांचा समजा ॲक्सिडेंट झाला, एक्सपायर झाला, होईल तेवढं आपण सगळे ड्रायव्हर भाऊ म- मिळून मदत करतोच. चालूच आहेत आपले प्रयत्न सगळे करण्यासाठी.
आज आपला हा मेळावा अं, कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी जालन्यामध्ये होत आहे. असे मेळावे महाराष्ट्रामध्ये कुठे होतात?
आप आपला मेळावा आहे आता हा जालन्यामध्ये आहे. हर जिल्ह्यात आपण कार्यक्रम घेणार. एक एक महिन्याचा गॅप देऊन आपला जिल्हाभर आपण संपर्क करणार महाराष्ट्रभर आणि सगळ्या ड्रायव्हर भावांना एकत्र आणणार आपण.
ते आपल्यासोबत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होतात. त्या ड्रायव्हर भावाची बऱ्याच ठिकाणी मदत होते भावांनो. तर या संस्थेचं काम चांगलं आहे. आपण आपल्यासोबत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होतो, त्यांच्या आपण बोललो, त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क केला. स्टार महाराष्ट्र न्यूज, जालना जिल्हा लाईव्ह, कोंडी बानपट.